नमस्कार मित्रो हो, पीक विमा 2023चा दोन्ही सीझनचा आपण भरलेला असेल, म्हणजेच खरीप आणि रब्बी दोन्ही pik vima 2023चा आपण भरलेला असेल तर ॲप्लिकेशन स्टेटस आपलं अप्रूव्हल आहे का हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. कारण आपलं जर ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्हल नसेल तर आपल्याला मित्र हो पीक विमा मिळण्यासाठी अडचण येऊ शकते, पीक विमा आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे आपला भरलेला ॲप्लिकेशन फॉर्म हा अप्रूव्हल असणं गरजेचं आहे. म्हणजेच ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये आपल्या ॲप्लिकेशनला अप्रूव्हल मिळालेलं आहे का हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रो, हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये पाहू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रो, चला पाहूयात आपण भरलेल्या पीक विम्याचा ॲप्लिकेशन स्टेटस आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये कशा पद्धतीने चेक करू शकतो. तर मित्रो, आपण भरलेल्या pik vima 2023चं ॲप्लिकेशन स्टेटस आपल्याला पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये PMFBY मी आपल्याला या ठिकाणी दाखवतोय पहा, अशा पद्धतीने टाईप करून सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन वेबसाईट पहिल्याच प्रथम आपल्याला दिसेल, ती म्हणजे pmfby.gov.in. या ठिकाणी मी आपल्याला दाखवतोय पहा, या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती वेबसाईट आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. या वेबसाईटमध्ये मित्र हो काही पर्याय आपल्याला देखील दाखवलेले आहेत पहा, मी आपल्याला झूम करून दाखवतोय पहा. तर या ठिकाणी आपल्याला एक पर्याय दिलेला आहे ॲप्लिकेशन स्टेटस. तर या पर्यायावरती मित्र हो आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन स्टेटस या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपण अशा पद्धतीने नवीन पेजवरती येणार आहात. आता यामध्ये मित्र हो सर्वप्रथम आपल्याला रिसीट नंबर टाकायचा आहे. आता रिसीट नंबर कोणता टाकायचा आहे, तर तुम्ही पीक विमा भरल्यानंतर तुम्ही जर CSC सेंटरवरती पीक विमा भरलेला असाल तर तुम्हाला त्यांच्याकडून एक रिसीट दिलेली असेल, म्हणजे जे तुम्ही पीक विमा भरलेला आहे त्याची रिसीट तुम्हाला मिळालेली असेल. त्या रिसीटवरती तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर जो 19 अंकी ॲप्लिकेशन नंबर आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तुम्ही स्वतः जरी पीक विमा भरलेला असेल तेव्हा सुद्धा तुम्ही पीक विमा भरल्यानंतर जी रिसीट डाउनलोड केलेली आहे त्या रिसीटवरती तुम्हाला 19 अंकी तुमचा ॲप्लिकेशन नंबर, रिसीट नंबर तुम्हाला पाहायला मिळेल. तो ॲप्लिकेशन नंबर, रिसीट नंबर आपल्याला या दिलेला चौकोनी बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा खाली दिलेला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चेक स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. चेक स्टेटस या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे पेज अशा पद्धतीने ओपन होणार आहे. आता हे पेज मी आपल्याला थोडंसं झूम करून दाखवतो पहा. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आपण जो pik vima 2023चा भरलेला आहे त्या पीक विम्याचा स्टेटस काय आहे, ॲप्लिकेशन स्टेटस नेमकं काय आहे आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहे. आता मित्रो, या ठिकाणी तुम्ही जर खरीपाच्या पीक विम्याच्या रिसीटचा नंबर टाकलेला असेल तर त्या संदर्भातील ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला दाखवलं जाईल. आणि रब्बी पीक विम्याच्या रिसीटवरचा नंबर तुम्ही टाकलेला असेल तर रब्बी पीक विमा ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. तर ॲप्लिकेशन स्टेटस ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम शेतकऱ्याचं नाव जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याचबरोबर सीझन म्हणजे तुम्ही रब्बी पीक विमा भरलेला होता तर त्याचं स्टेटस नेमकं काय आहे, आणि जर खरीपाचं तुम्ही ॲप्लिकेशन नंबर टाकलेला असेल तर त्या ठिकाणी तुमचं सीझन जे काय आहे खरीप ते तुम्हाला दाखवलं जाईल. त्यानंतर वर्ष तुम्हाला दाखवलं जाईल. आणि मित्रो, हे पेज आपल्याला थोडंसं असं वरती स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता आपण कोणकोणत्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे, त्या सर्व पिकांचं जे ॲप्लिकेशन आहे ते अप्रूव्हल झालेलं आहे का हे तुम्हाला अशा पद्धतीने पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं ते सबमिट झालेलं आहे का, तुम्ही ॲप्लिकेशन करताना जे पेमेंट केलेलं आहे ते पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे का, आणि पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे ते अप्रूव्हल झालेलं आहे का हे तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता या ठिकाणी जे 3 ग्रीन टिक दाखवलेले आहेत, 3 बरोबरच्या खून दाखवलेल्या आहेत, त्या तिन्ही बरोबरच्या खून आपल्या ॲप्लिकेशन स्टेटसवरती असल्या पाहिजेत, तरच मित्र हो आपला पीक विमा हा मंजूर होतो, तरच आपल्याला पीक विमा हा मिळू शकतो. तर मित्र अशा पद्धतीने आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये आपण भरलेल्या पीक विमा 2023चं ॲप्लिकेशन स्टेटस चेक करू शकता. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.